आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. भाजप प्रवेशानंतर सावकार मादनाईक यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार राहुल आवाडे, गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाडगे आदी. सावकार मादनाईकांचा मुंबईत भाजपमध्ये प्रवेश, मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. माधवराव घाडगे ठरले किंगमेकर. भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांचा भाजप प्रवेश झाला. मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात बुधवारी दिनांक 2 झालेल्या कार्यक्रमात श्री मादनाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विधान भवनात श्री मादनाईक यांचे स्वागत केले. नूतन प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मादनाईक यांचा पहिलाच भाजप प्रवेश झाला. खासदार धनंजय महाडिक, गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक माधवराव घाडगे, आमदार राहुल आवाडे, आमदार अमल महाडिक, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, भाजपचे शिरोळ तालुका अध्यक्ष महेश देवताळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, भाजप किसान मोर्चाचे राज्य सचिव भगवान काटे, जयसिंगपूरचे माजी उपनगराध्यक्ष शैलेश आडके, विजय माणगावे, मिलिंद साखरपे, सतीश हेगन्ना यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. श्री मादनाईक यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, भाजप त्यांना भविष्यात पाठबळ देण्याची भूमिका घेईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. प्रवेशानंतर सत्काराला उत्तर देताना श्री मादनाईक म्हणाले, गेली 25 वर्ष चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. भाजप प्रवेश करत असताना सत्तेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात हे दाखवून देणार आहे. गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांच्यामुळेच आपण भाजपमध्ये प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळात भाजपची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मादनाईक यांनी 2 वेळा शिरोळ विधानसभा लढवली आहे. शिवाय जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद बांधकाम सभापतीपदी काम करताना सामाजिक कार्याच्या मिळालेल्या अनुभवाच्या जोरावर भाजपच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून शेतकऱ्यांना सत्तेच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी ते प्रयत्न करतील अशी अपेक्षा श्री घाडगे यांनी व्यक्त केली. माधवराव घाडगे आणि चाणक्य नीती. गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांनी सावकार मादनाईक यांच्या भाजप प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण पुढाकार घेत कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत सकारात्मक चर्चा सुरू ठेवली आहे.
मादनाईक यांच्या रूपाने भाजपला शेतकरी चळवळीच्या मुशीतून तयार झालेले नेतृत्व मिळाले आहे. यामुळे तालुक्यातील भाजपची ताकदही वाढणार आहे. या साऱ्या घडामोडीत गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाडगे यांची चाणक्य नीती भाजपच्या पथ्यावर पडली आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.